आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी घेतला कर्मचाऱ्याचा समाचार. अर्धवट प्रस्ताव सादर करणाऱ्याच्या पगारातून पैसे वसूल करा. मला सत्य पाहिजे, खोटा आराखडा देऊ नका. संभाव्य पाणीटंचाई कृती आराखडा आढावा बैठकीत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले.
विहिरीला पाणी नाही आणि पाईपलाईन तुम्ही केली कशासाठी? म्हणा.
संबंधित जीएसटी जे होते पाणी देणारे ग्रामपंचायत, त्यांना सुद्धा आम्ही बोलून घेऊन तहसीलदार सभासद चर्चा केली.
कोण बोलतो तिकडं?
नाही, त्या तत्कालीन हे नव्हते कोणी. तत्कालीन गायकवाड साहेबांनी.
कोणी असो, तुम्ही थांबा, तुमचं काम संपलं. मला उत्तर द्या. विहिरीला पाणी लागल्याशिवाय पुढचं काम केलं का?
सर, अं, अस्तित्वातली जी विहीर होती, जीएडी रिपोर्ट दिला की तिथं पाणी आहे.
जीएसटीचं कोण आहे?
आले नाही.
आता जीएसटीचं आले कोण? ऐकायला येत नाही का?
आले नाहीत सर.
जीएसटी का नाही आले?
बोलवलं होतं सर, पत्र दिले.
बोलावलं होतं म्हणजे?
फोनही केला होता आणि पत्र दिलं.
तहसीलदार साहेब, नाव कोण त्याला? चला, यांचा थांबवा, पुढे दुसरं आहे.
जलजीवन मिशनचं काम अंतिम टप्प्यात आहे. अं, जलजीवन मिशन होण्याच्या अगोदर तिथे जुनी विहीर आहे आणि तिथून पूर्वी पाणी पुरवठा व्हायचा, पण ती पाईपलाईन जी आहे ती खूप जुनी सिमेंटाची पाईपलाईन आहे चायनीज, ती खराब झाली आणि ती बंद आहे सध्या. तर टंचाईमधून आपल्याला जर विशेष दुरुस्ती मिळेल तर ती विहीर उपयोगात येईल आणि अं, तिचा पुन्हा पाण्याचा वापर होईल आपल्यासाठी. थोडं सिमेंटाची पाईपलाईन जर बदलली तर विहिरीचा वापर होईल, नाही तर सध्या ती योजना बंद पडून जाईल आणि त्या विहिरीचा वापर होणार नाही.
आपण टंचाई आराखडा ठेवलेला आहे. हा सदरी आराखडा मंजूर झाल्यानंतर आपण एस्टिमेट करून तसं काम करतो.
चालेल.
आणि आता ज्यांनी माईक हातात घेतील, ग्रामसेवक असेल, अधिकारी असेल, पदाधिकारी किंवा टंचाईचे प्रस्ताव राहतील, या विहिरीचं बिल राहिलं, त्या विहिरीचं बिल राहिलं, हे मी ऐकणार नाही. ज्यानं कोणी प्रस्ताव अर्धवट सादर करील त्याच्या पगारातून पैसे होतील. नाही तर तुम्ही प्रस्ताव, आता तहसीलदार सांगतात अर्धवट प्रस्ताव आहे, अर्धवटचा दोष कोणाचा आहे? ठीक आहे, चालेल.
लालवाडी, लालवाडीमध्ये दोन.
आम्ही संबंधित बीडीओ साहेबांना आणि जय साहेबांना वारंवार विनंती केली, पण त्यांनी ते जलजीवनचं काम पूर्ण पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि जलजीवनमध्ये नेमकं होतंय काय सर, याचा गुत्तेदार कोण आहे आम्हाला माहीत होत नाही. आम्ही ग्रामपंचायत असो या ग्रामसेवक असो, जो गुत्तेदार आहे तो गुत्तेदार मेन कामावर येत नाही आणि त्यामुळं ग्रामपंचायतला इथं काय अधिकार असतील नसतील ते डिपार्टमेंटला माहिती असो असं म्हणतात. पण पाताळगंगेच्या जलजीवनसाठी आम्ही कित्येकदा बीडीओ साहेबांकडे आलो, गुत्तेदारांना घेऊन आलो, ते कोणता तरी तीन नंबरचा गुत्तेदार, पण त्याच्यावर टाकीचं काम फक्त त्यांनी बेसमेंट केलेलं आहे. पाईपलाईनचं काम एक दोनशे दीडशे फूट या मीटर अंदाजे पाईपलाईन केलेली आहे. म्हणजे त्या कामाचा आम्हाला फायदा काय? आम्हाला पाणी टंचाई कृती आराखड्यामध्ये माझ्या गावाला ना इंधन सिंचन विहिरीची जरूरत आहे किंवा अधिग्रहणाची जरूरत आहे. जर माझ्या गावचं जर जलजीवन ह्याच्यामधलं जे काम आहे हे शंभर टक्के झालं तर, पण पंचायत समितीकडे व्हाले काय, आम्ही यालो पण त्याला फॉलोअप कोणी घेत नाही. बीडीओ साहेब म्हणतात जैना भेटवा, जै म्हणतात बीडीओ साहेबांना, बीडीओ साहेब मग नंतर म्हणतात जिल्हा परिषदला जा. मग आम्ही त्या जलजीवनचं जे काम आहे पंचायत समितीच्या बीडीओ साहेबांना बोलत आहे, सर जर जलजीवनचं काम शंभर टक्के जर झालं तर कृती आराखड्याची पाणी टंचाईचा हा आढावा बैठकीचा काहीतरी सार्थक होईल. पण आम्हाला तुम्ही जलजीवनचं पाणीच दिलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, विषय संपला, समजला. चला चला.
सर, आता जलजीवनच्या कामामध्ये अं, आपली एकदा आडे म्हणून कॉन्ट्रॅक्ट.
काम कोण करते जलजीवनचं? नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, तुम्ही करता का एन जी टी करता?
सर, याच्यामध्ये डिपार्टमेंटच होतं आम्ही.
तुम्ही करता. आता स्थिती काय? तेव्हा एक गोष्ट आहे, तुमच्याकडे जर माहिती पूर्ण नसेल तर बैठक मी आज रद्द करतो.
सांगा सर.
उद्या सीईओला बोलून मी परत बैठक लावतो.
नाही नाही माहिती माहिती नाही माहिती.
आपण कलेक्टर सीईओला बोलून एक बैठक लावू.
सर, याच्यामध्ये जलजीवनमध्ये सर
मला असले तोडके उत्तर देऊ नका.
नाही नाही.
काम झा एक पूर्ण आहे का? काम झालं नसेल त्याला आपण.